अकोले तालुक्यातील कोल्हारघोटी महामार्गावरती आपण इथे आता शेकेवाडी परिसरामध्ये आहे. अकोले तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाकडे येणारे छोटे मोठे रस्ते, या रस्त्यांची दुर्दशा आपण या ठिकाणी पाहू शकतो. अकोले शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी पाच पाच फुटाच्या अंतरावरती मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत. नेमकी काय परिस्थिती आहे अकोल्याची, चला पाहूया.
तुला पावसावर भरोसा नाही का? रस्त्यांचे खड्डे कसे खोल खोल, खड्ड्यांचा आकार कसा गोल गोल, ट्रॅफिक मध्ये आपण जाम जाम. तुला पावसावर भरोसा नाही का? रस्त्यांचे खड्डे कसे खोल खोल, खड्ड्यांचा आकार कसा गोल गोल, ट्रॅफिक मध्ये आपण जाम जाम. तुला पावसावर भरोसा नाही का?
अकोल्यातील कारखाना रोड आता आपण त्या ठिकाणी आहे. आपण मगाशी शेकेवाडीचा रस्ता पाहिला असेल, त्याच्यानंतर आता आपण कारखाना रोडवरती उभे आहोत. पाठीमागे स्टेट बँक आहे, मोठे मोठे ऑफिस या ठिकाणी आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अकोले तालुक्यातील सगळ्यात मोठे राजकारणी, मग नगर उपाध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, पंचायत समितीचे सदस्य असतील, इतर अधिकारी वर्ग या ठिकाणी आहे. सगळ्यात महत्त्वाचं अकोल्याचं सहकार खातं, अगस्ती सहकारी साखर कारखाना देखील या रोडवरून काही अंतरावरती आहे. या रोडवरून अकोल्यातील हजारो शेतकरी, हजारो कर्मचारी, अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे कर्मचारी, शिक्षक वृंद, राजकीय नेते या रस्त्याने जा येत करत असतात. मात्र या ठिकाणी रस्त्याची परिस्थिती इतकी वाईट दिसते, याच्याकडे कोणाचंही लक्ष नाही का, हा प्रश्न आता अकोलेकरांसाठी उपस्थित होतोय.
तुला पावसावर भरोसा नाही का? रस्त्यांचे खड्डे कसे खोल खोल, खड्ड्यांचा आकार कसा गोल गोल, ट्रॅफिक मध्ये आपण जाम जाम. तुला पावसावर भरोसा नाही का? रस्त्यांचे खड्डे कसे खोल खोल, खड्ड्यांचा आकार कसा गोल गोल, ट्रॅफिक मध्ये आपण जाम जाम.
सार्वजनिक बांधकामाचे खड्डे या के जी रोडवरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता खाली सगळ्यात जास्त मोठमोठे खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते असा प्रश्न आता अकोलेकरांना पडलेला आहे. या ठिकाणी येणारे जाणारे प्रवासी सगळ्यात जास्त मोठ्या संख्येने या ठिकाणी येत असतात. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाचं या ठिकाणी दुर्लक्ष आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. आपण पाहू शकतो या खड्ड्यांमुळे देखील प्रवासी आपल्या गाड्या एका साईडने नेत आहेत, त्याच्यामुळे अकोल्यामध्ये अनेक वेळा ट्रॅफिक देखील जाम झालेली आहे. या ट्रॅफिकमुळे अकोले पोलिसांना देखील पोलिसांच्या देखील समस्या या ठिकाणी त्यांना सहन करावं लागतं. आपल्याबरोबर काही प्रवासी देखील आहे, आपण त्यांच्याबरोबर बोलणार आहोत. काय परिस्थिती आहे या रस्त्याची, काय सांगाल, काय वाटते तुम्हाला?
काय आव्हान काय असेल तुमचं या खड्ड्यांविषयी, काय सांगाल?
ते खड्डे ते भरले गेले पाहिजे.
या ठिकाणचे जे हे जे खड्डे आहेत हे खड्डे भरले पाहिजे. मात्र या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग डोळे झाक करत असतात. त्यांना एकच इशारा आहे अकोलेकरांचा की हे रस्ते लवकरात लवकर खड्डे भरावे असं सांगितले जाते. कुठून आला तुम्ही, काय सांगाल? काय परिस्थिती वाटते तुम्हाला अकोल्याची?
अकोल्याचे खड्डे जास्त झालेले आहेत. रस्ते दुरुस्त झाले पाहिजे.
रस्ते दुरुस्त झाले पाहिजे. मात्र अनेक वेळा या रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट देखील निघालं जाते, त्याच्यानंतर हे फक्त याच्यामध्ये खड्डे भरले जात आहे, कामापुरते भरले जाते की पैशासाठी, हा देखील प्रश्न पडलेला आहे. कुठून आले तुम्ही, काय सांगाल?
कळस कळस होणार आहे.
कळसवर कळसवरून येताची आणि इथपर्यंत येण्याची परिस्थिती काय?
अगदी संगमनेर ते अकोला रस्ता टोटल खराब आहे आणि अगदी टू व्हीलरवाल्यांचे पार अगदी मनके कामातून गेलेले आहेत, इतके रस्ते खराब झालेले आहेत. तर संबंधित अधिकाऱ्यांनी आणि शासनाने या खड्ड्यांकडे जरूर लक्ष द्यावं, जेणेकरून लोकांना अर्धा तास
या ठिकाणचे जे प्रवासी आहेत यांनी प्रत्येक प्रत्येक जण सांगतोय की हे खड्डे भरले पाहिजे, मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग एवढे दिवस झोपलंच कसं, हा मात्र आता प्रश्न उपस्थित होतोय. आपल्या बरोबर काही राजकीय नेते देखील आहेत, शांतारामजी संगारे देखील या ठिकाणी आहेत. संगारे साहेब, काय सांगशाल, अकोल्याची परिस्थिती इतकी दैनंदिन झाली आहे, यावर कोणताही राजकारणी आवाज उठवताना दिसत नाहीये.
खरं म्हणजे हा जो अकोले शहरातून जाणारा कोल्हार घोटी जो काही रस्ता आहे हा एकीकडे नगरपंचायत सांगते की हा आमच्याकडे वर्ग करून घ्यायचा आहे आणि दुसरीकडे असं पण बोललं जातं की हा सार्वजनिक बांधकाम विभागाचा विषय आहे. याच्यामध्ये ह्या दोन संस्थांमधलं जे काही भांडण आहे किंवा जे काही देण्या घेण्या रस्ता ट्रान्सफर करण्याचं जे काही आता योजना चालू आहे त्याच्यामध्ये मात्र अकोले तालुक्यातील खेडेपाड्यातून आलेला सर्वसामान्य माणूस आणि अकोले शहरातील सर्वसामान्य माणसाचं कंबरडं मोडलं जाते, ही अगदी वस्तुस्थिती आहे. आता आपण पाहिलं या रस्त्यावरती जी परिस्थिती आहे, मुळात सार्वजनिक बांधकामाचा अजूनही या रस्त्यावरती अधिकार असताना देखील सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे काही लोक आहेत, जे काही अधिकारी आहेत, त्या लोकांना हा रस्ता दिसत नाही का, हा प्रश्न खऱ्या अर्थाने आम आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला वाटतो. एकीकडे सांगितलं जातं की एकशे अठ्ठेचाळीस करोड रुपये मंजूर झाले आणि दुसरीकडं जर दहा वीस हजार रुपये तुम्हाला रस्त्यावरती साधा मुरुम टाकायला नसतं, त्या बांधकाम विभागाकडे शिल्लक नसेल, तर ही शोकांतिका म्हणायची का आमचं दुर्दैव म्हणायचं अकोले तालुकेकरांचं, हे आम्हाला मोठा प्रश्न पडलेला आहे आमच्यासमोर.
नक्कीच बरोबर, यांनी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मांडलेला आहे. अकोले केजी रोडसाठी एकशे अठ्ठेचाळीस कोटींची तरतूद झाली, मात्र या रस्त्यांमध्ये साधे दहा ते वीस हजार रुपये खड्डे बुजवण्यासाठी नाहीये. आपल्याबरोबर काही पीडब्ल्यू डीचे अधिकारी देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलणार आहोत. राऊत साहेब, सार्वजनिक बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार आज आपल्याला पाहायला मिळतोय. अजूनही अकोल्यामध्ये चांगली पावसाला सुरुवात झाली नाही. सध्याची परिस्थिती अशी आहे, ज्यावेळेला मुसळधार पाऊस चालू होईल त्यावेळेची परिस्थिती एकदम भयानक असणार आहे. आज काय सांगाल तुम्ही?
बरोबर आहे, तुमचा मुद्दा अतिशय रास्त आहे. रस्त्याला खड्डे पडलेले आहेत हे आम्हाला बी आम्ही रोज पाहतो, परंतु हा रस्ता तुम्ही आता म्हटले अठ्ठेचाळीस कोटी, तर याला एन ए टीमध्ये हा रस्ता मंजूर झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, आमच्याकडे याच्यासाठी कुठलाही निधी शिल्लक नाही आहे. खड्डे भरण्यासाठी आम्ही आज मुरुम टाकू शकत नाही अशी आमची अवस्था आहे. परंतु एक महिन्याच्या आतमध्ये या रस्त्यावर डांबरी खड्डे भरले जाणार आहेत, याचा आम्ही प्रोग्राम करून शासनाला सादर केलेला आहे. तिकडून मंजुरी आल्याबरोबर, टेंडर झाल्याबरोबर हे काम सुरू होईल आणि तुमचा या या रस्त्या अतिशय सुस्थितीत करण्यात येईल. माझी या चॅनलला विनंती एकच राहील, ठीक आहे आमचा कारभार भोंगळा आहे किंवा समजा आमच्या चुका आहेत, परंतु तुमच्या माध्यमातून मला एकच विनंती करायची आहे नागरिकांना सुद्धा, तर रस्त्याच्या कडेला जे जे अतिक्रमण झालेलं आहे ते काढलं तर पाणी रस्त्यावरून वाहून जाईल आणि खड्डे पडणार नाहीत. दुसरी गोष्ट, लोकांनी शेण, काट्या आणि अनेक गोष्टी टपऱ्यासुद्धा रोडवर ठेवल्या आहेत, त्या कृपया बा बाजूला कराव्यात, म्हणजे आम्हालाही काम करणं सोपं होईल, ही माझी विनंती राहील.
साहेब, काही दिवसापूर्वी या रस्त्याचं खड्डे भरण्यात आले होते, कॉन्ट्रॅक्टरांनी खड्डे भरले, मात्र काही महिने ना उलटताना उलटताच लगेच अशी परिस्थिती होते. याच्यामध्ये काही अफरातफर होते का, निधीमध्ये होते का कॉन्ट्रॅक्टदारांकडून होते, याच्यामध्ये काहीतरी गलतान कारभार दिसल्यामुळे ही परिस्थिती आजची आहे.
साहेब, असा काही प्रकार नाही आहे. खड्डे बरोबर आहे, मे मध्ये आपण खड्डे भरले, परंतु डांबराला पाणी चालत नाही हे तुम्हाला माहिती आहे. डांबरावर पाणी साठलं तर डांबर राहत नाही आणि त्यांनी डांबराने खड्डे भरले आणि पाणी रोडवर थांबलं म्हणून हे खड्डे पडलेले आहेत. असा कुठलाही गलथान कारभार नाही आहे. आज जरी तुम्हाला वाटत असेल तर गलथान कारभार होत नाही. आम्ही मे मध्ये खड्डे भरले हे मात्र सत्य आहे.
सार्वजनिक बांधकाम विभाग किती दिवसामध्ये हे खड्डे अकोलेकरांसाठी भरून प्रवास सुखकर करेल, किती दिवसात?
साहेब, मी आता सांगितलं आपल्याला का एक महिन्यामध्ये याची टेंडर प्रोसेस होईल. टेंडर प्रोसेस झालं तर ठेकेदार नेमला का त्याच दिवशी आम्ही काम सुरू करणार आहोत आणि अकोलेकरांना अतिशय चांगला सुस्थितीतला रस्ता देऊ, ही मी तुम्हाला ग्वाही देतो.
आपल्याबरोबर शांतारामजी संगारे आहेत, त्यांनी देखील पीडब्ल्यूडीचं म्हणणं ऐकलेलं आहे. संगारे साहेब, काय सांगता?
नाही, आता हा जो डांबर डांबराला पाणी सहन होत नाही हा जो साहेबांनी जो काही मुद्दा मांडलाय, मी अगदी घाटघर त्या परिसरामध्ये जाऊन आलो. ग्रामीण भागातील खेडेपाड्यातील आदिवासी भागामध्ये जिथं भरमसाठ पाऊस पडतो त्या रस्त्याला कुठं टच दिसत नाही आणि अकोले शहरातला रस्ताच फुटला जातो. याचं कारण या रस्त्यामध्ये नक्कीच काहीतरी गडबड होते की काय, आमचा असा आमचा आरोप नाही, पण आम्हाला संशय नक्की आहे.
निश्चित बरोबर आहे, तुमच्या मुद्द्यावरती मी पण आहे, कारण चार ते पाच महिन्यापूर्वी या रस्त्याचं काम झालं होतं, त्याच्यामध्ये हा रस्ता आता इथे फुटलेला दिसतोय.
आणि
खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे अशी परिस्थिती झाली आहे.
महत्व महत्वाचा एक विषय.
मात्र अकोलेकरांना त्यांचा जो आजार आहे, टू व्हीलर गाडीवरनं प्रवास करत असताना त्यांचे जे मणक्याचे आजार असतील, गाडीचे गाडीवर फिरल्यामुळे जे गचके बसल्यामुळे जे आजार होणार आहे, याला जबाबदार आता कोण असणार आहे हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. Ganesh Avari, S nine media, Akole.
तुला पावसावर भरोसा नाही का? रस्त्यांचे खड्डे कसे खोल खोल, खड्ड्यांचा आकार कसा गोल गोल, ट्रॅफिक मध्ये आपण जाम जाम. तुला पावसावर भरोसा नाही का? रस्त्यांचे खड्डे कसे खोल खोल, खड्ड्यांचा आकार कसा गोल गोल, ट्रॅफिक मध्ये आपण जाम जाम.